सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचे कोणते श्री लावते आपलं अभिनंदन खरं म्हणजे ही लोकशाही आवाजित ठेवण्यासाठी आपण लोकशाही म्हणजे काय म्हणतो लोकांनी लोकांसाठी लोकशाही हे राज्य घटनेला अभिप्रेत आहे आणि हे लोकशाही आवाजित कशी राहील समाजित कसं साधलं जाईल यापूर्वी पत्रकार नावाचा जो गृहस्थ म्हण किंवा प्राणी म्हणून किंवा विसर म्हणतो तो हे एक ध्येय लोक असतात की समाजामध्ये चांगलं काय वाईट काय हे कस टिपायचं जसं आपण म्हणतो घात किरे आकाशी लक्ष तिचं तस पत्रकार बंधूच लक्ष हे समाज हित कस अबाधित राहील यासाठी ते सर्वस्वीपणाला लावतात आणि एक ध्येय वेळे म्हटलं की त्यांना विचारतला नसतो परंतु मोबाईलची किंमत झिरो असते तेव्हा ध्येय वेळा म्हणू शकतो हे मी असं म्हणतो की पत्रकार म्हणून ध्येय वेळ आहे ध्येय वेळ म्हणजे काय लोकशाही कशी आभात राहील याच्यासाठी तर याच्यासाठी समाजात समाजात चिंताच्या दृष्टीने चांगलं वाईट हे चांगल्यांचं कौतुक केलं पाहिजे कारण वाईट गोष्टी असतील तर त्या समाजास मग कशा देते याच्यासाठी हा आपचे पत्रकार बनवू अविरोज सदैव काम करत असतात त्यामुळे पोलिशनच्या वतीने करत असं विंद करतो आज पत्रकार देण्याच्या माध्यमातून खरं म्हणजे त्यांचं नेहमीच पत्रकार पत्रकारांचं स्वागतच असतं परंतु कुठल्याही गोष्टीला एक दिवस ठरवलेला असतो पत्रकार दिन काल तरी होतात तरी काल बरेचसे कार्यक्रमाची रेलचर चालू होती आजही आहे म्हणून त्यात आम्ही सुद्धा वेगळं राहू नये म्हणून एक त्यांचं एक पुष्पगुच्छ आहे गुलाबाचं पुष्पगुच्छ गुलाबाच्या गुलाला जे महत्त्व आहे समाजामध्ये तर या माध्यमातून लेखणीतून आपण काम करावं म्हणून हा एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे यामध्येच आमचा दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिन पण असतो परंतु पोलीस स्थापनेचा दिवशी आपल्या जिल्ह्यामध्ये गोरेवा विमानचं मोठा मराठवाड्याचा मोठा दिवस आहे पोलीस विभागाचा हे सार्वजनिक शांतता बनवून कायदा सुस्थापन निर्माण होऊ नये हे पहिलं काम आहे आणि ते केलं पाहिजे आणि ते पोलिसांनी केलं तरच समाज असं मला वाटतं या माध्यमातून आपल्या जिल्हा प्रश्न यांचं कधीही सामाजिक काम असतं आणि सामाजिक कामामध्ये त्या सर्व घटकांना कसं सामावून द्यायचं याच्यासाठी कामामध्ये व्यस्त असतात तर त्यांनी सुद्धा आज पोलीस स्टेशनला येऊन स्टेशनच्याच फ्रीस मध्ये तसं पाहिलं तर हा घटक सुखादुखात पाहिजे पण हे सगळ्यांना माहितीये परंतु दुर्लक्ष घटक आहे परंतु मी त्या अन्नदा पाहतो की त्या पोलीस स्टेशनला सामोर हा ता घटक आमच्यासाठी महत्वाचा आहे आपण पुस्तकात नसून गेलं पाहिजे माध्यमातून करतात त्यांनी एक लेखणीच्या माध्यमातून एक वह्या आणि वेळ पण देत आहे की खरं म्हणजे साहित्यिक आणि हे खूप महत्वाचा विषय असतो तर या वहीमध्ये चांगलं लिहिल्या जावं चांगलं काम व्हावं आणि तेही या लेखणीच्या माध्यमातून एक ऐकून देत असतात त्या पण सोबत आहे तर आज आपण खरं म्हणजे पोलीस स्थापना दिन आणि पत्रकार दिन या माध्यमातून एक छोटासा या निर्णय कार्यक्रम आहोत परत एकदा सांगेल नारे नारे ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकारांमध्ये लाही मग समाजातला प्रत्येक घटक असेल मित्र असं लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या दोन्ही नाण खणखणत असेल तर लोकशाही आवडत राहील आणि दोघांचेही गुण दोष प्रकाशित करायचं काम पत्रकार म्हणतो करतात या पुढे पण ते करतील मी असे अपेक्षा व्यक्त करतो आणि हे करत असताना समाजात काही चुका होणार आहे कारण जो काम करतो त्याच्यात दोष आम्ही गुण दोन्ही आहे सांगायचं तात्पर्य दोष असतील तर ते दोष ताबडतोब चांगले गुणामध्ये कसं त्याचं फायदा होईल या माध्यमातून आपण काम करतात तसंच केलं पाहिजे जै। जेणेकरून प्रशासन पण चांगलं काम करेल आणि सगळ्यांचं व्यवस्थित हित साधेल असं मला अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या पोलिसांच्या वतीने तुम्हाला एक पुष्पगुच्छ देऊन मी आपलं स्वागत करतो आणि गुलाबाच्या फुलासारखं आपण आपली कीर्ती सदैव पत्रकाराच्या माध्यमातून तेवत राहो